भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रज्ञा शरद जाधव. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव भास्करराव गलांडे पाटील विद्यालय, अशोकनगर असे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे थोर नेते आणि समाज सुधारक आहेत. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ आणि भीम आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी दीनदलितांच्या हक्कासाठी आयुष्यभर संघर्ष केला. अपृष्ट विरुद्ध लढा देऊन त्यांनी सामाजिक समतेसाठी मोठे कार्य केले. महिलांचे आणि श्रमिकांचे हक्क गाजवण्यासाठी त्यांनी मोठे योगदान दिले. जाता जाता एवढेच म्हणते की अंधारच होता नशिबी त्यांनी त्यांच्या त्यांनी प्रकाश दान दिलं. अंधारच होता नशिबी त्यांच्या त्यांनी प्रकाश दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्ही देशाला संविधान दिलं, तुम्ही देशाला संविधान दिलं. धन्यवाद.